नमस्कार मित्र हो, खरीप 2022च्या पीक विमा संदर्भात ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे मित्र हो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप 2022चा पीक विमा हा आता लवकरच जमा होणार आहे. मित्र, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र, व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र, पाहूयात खरीप 2022चा पीक विमा हा कोणत्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काय नेमकी दिलासादायक महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रो, खरीप 2022चे उर्वरित रुपये 282 कोटी 28 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या मार्गदर्शक तत्वातील सूचनांचा चुकीचा संदर्भ लावत भारतीय कृषी विमा कंपनीने नुकसानीच्या केवळ 50% भरपाई वितरित केली होती. राज्य तक्रार निवारण समितीच्या अंतिम निर्णयानंतर केंद्र सरकारच्या अखत्यारीतील कंपनी असतानाही कडक कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. जिल्हाधिकारी यांनी देखील याबाबत कडक कारवाईचे धोरण अवलंबले व परिणामी दिनांक 28 जानेवारी पर्यंत यातील रुपये 232 कोटी व शासनाकडील प्रलंबित रक्कम रुपये 50 कोटी असे एकूण रुपये 282 कोटी वितरित करण्याचे विमा कंपनीने मान्य केले आहे. विमा कंपनीने शेतकऱ्यांना रक्कम वितरित करण्याचे मान्य केल्यामुळे शासनाकडील प्रलंबित रक्कम लवकरच विमा कंपनीला देण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. तर मित्रो, अशा प्रकारे खरीप 2022चा हा धाराशिव जिल्ह्याचा उर्वरित जो पीक विमा आहे हा 28 जानेवारीपर्यंत 282 कोटी रुपये शेतकऱ्यांना लवकरच वितरित करण्यात येणार आहेत. अशा प्रकारची माहिती धाराशिव जिल्ह्याचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी दिलेली आहे. तर मित्रो, धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आमदार राणा जगजित सिंह पाटील हे नेहमीच धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी असतात. त्यांना नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, हा लवकरात लवकर शेतकऱ्यांना कसा देता येईल याकडे त्यांचा प्रयत्न असतो. मित्रो, इतर काही जिल्ह्यांचा देखील खरीप 2022चा पीक विमा हा अजूनपर्यंत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नाही आहे. त्या शेतकऱ्यांना हा खरीप 2022चा पीक विमा लवकरात लवकर वितरित करण्यात यावा या संदर्भात त्या त्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले तर तो खरीप 2022चा पीक विमा हा शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळण्यासाठी मदत होईल. तर मित्रो, इतर जिल्ह्यांच्या खरीप पीक विमा संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण मित्रो, सध्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2022चा उर्वरित जो काही पीक विमा आहे 282 कोटी रुपये हा आता लवकरच म्हणजे 28 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर मित्रो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.